कंटेनरची टेम्पोला धडक, 10 ते 12 जण जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील कोंडाईबारी घाट बनला अपघाताचे केंद्रबिंदू. रोजच अपघाताची मालिका सुरूच. आता ठोस उपाययोजनाची अत्यंत गरज. दुपारी 11 वाजता अक्कलपाडा, जिल्हा धुळे येथील 22 जण आपल्या परिवारासह व्यारा काटसवान, गुजरात येथे भारत सरकार कुटुंब परिवार संमेलन या कार्यक्रमासाठी जात असताना पिकअप टेम्पो क्रमांक MH 18 AA 3572 घेऊन जात असताना कोंडाईबारी घाटाच्या खाली खामचौदर गावाजवळ मागून भरधाव वेगात घाट उतरून येणारा कंटेनर क्रमांक TS 12 UC 0604 याने टेम्पोला मागून धडक दिल्याने त्यातील 10 ते 12 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना महामार्ग वाहतूक पोलिसांनी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी रवाना केले आहे. त्यावर प्राथमिक उपचार करून सर्वांना मार्गस्थ करण्यात आले आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.
आम्ही कटासवान जात होतो.
का बर?
संमेलन आहे तिथे.
तिथं का मग?
श्री भारत सरकार कुटुंब परिवार संमेलन.
बरोबर. मग काय काय झालं तिकडं?
तर ते गाडी, आमची गाडी पुढं येत होती ना.
हां हां
मग तिथं ब्रेक होता, आमची गाडी नरम झाली. मागून ते ट्रकवाल्यांनी येऊन ठोकली.
मग किती लोक जखमी झाले आहे?
10-12 लोक जखमी झाले आहेत. लागलेला आहे थोडं थोडं कोणाला.
कुठं कुठं लागलं आहे?
कोणाला छातीला लागले, कोणाला हाताला लागले, कोणाला कंबरला लागले.